आपल्या आजच्या चर्चेत स्वागत आहे. आपल्या समोर एक खरं तर साधीसुधी दिसणारी सोशल मीडिया पोस्ट आहे, पण ही पोस्ट म्हणजे ग्रामीण महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीच्या एका मोठ्या आणि उत्साही दुनियेची खिल्ली आहे, असं मला वाटतं.
बरोबर, अगदी बरोबर. वरवर पाहिलं तर ही फक्त एका आगामी शर्यतीची माहिती आहे, पण ह्यात वापरलेला प्रत्येक शब्द, प्रत्येक नाव आणि प्रत्येक आकडा हा एका मोठ्या परंपरेकडे, अर्थकारणाकडे आणि सामाजिक प्रतिष्ठेकडे इशारा करतो. ही फक्त एक घोषणा नाहीये, तर एका मोठ्या समुदायासाठी एक प्रकारे आव्हान आहे.
तर मग चला, या किल्लीने एक एक दरवाजा उघडून आत काय दडलंय ते पाहूया. या नोटमध्ये भडवडियेचं आदर्श मैदान असा उल्लेख आहे. या ठिकाणापासूनच सुरुवात करूया का? आदर्श मैदान हे नावच किती सूचक आहे.
नक्कीच. ही मैदानं म्हणजे या खेळाची रणभूमीच असते ना. प्रत्येक मैदानाचा स्वतःचा एक इतिहास असतो, स्वतःची एक ओळख असते. काही मैदानं वेगासाठी ओळखली जातात, तर काही त्यांच्या अवघड वळणांसाठी. भडवडियाचा आदर्श मैदान हे नाव ऐकताच जाणकारांना तिथल्या मातीचा अंदाज येतो, तिथल्या वातावरणाची कल्पना येते.
आणि इथेच मला वाटतं या नोटमधला पहिला महत्वाचा धागा सापडतो. बारामती केसरी सावंतवाडी आणि गोजवाडी फाडी बारामती यांचा उल्लेख.
हो.
हो, आणि इथेच मला एक प्रश्न पडतो. आपण कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी ऐकलं आहे, जी एका व्यक्तीला दिली जाणारी सर्वोच्च पदवी आहे. पण इथे एका बैलाला बारामती केसरी म्हटलं जात आहे. म्हणजे ही पदवी त्या एका प्राण्यापुरती मर्यादित आहे की त्याच्या संपूर्ण तबेल्याला किंवा फाडीला मिळते?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. ही पदवी त्या बैलाची ओळख बनते, पण ती त्याच्या मालकाची आणि त्याच्या संपूर्ण गटाची म्हणजेच फाडीची प्रतिष्ठा कैकपटीने वाढवते. बारामती केसरी होणं म्हणजे त्या भागातील सर्वोत्कृष्ट बैल असणं. ही पदवी मिळवण्यासाठी अनेक शर्यती जिंकाव्या लागतात. एका विशिष्ट हंगामात सातत्यपूर्ण कामगिरी करावी लागते. त्यामुळे जेव्हा बारामती केसरी सावंतवाडी मैदानात उतरतो, तेव्हा तो एकटा नसतो. त्याच्यासोबत त्याच्या विजयांचा इतिहास, त्याच्या मालकाचा सन्मान आणि त्याच्या भागाचा अभिमान असतो.
म्हणजे हे एखाद्या फुटबॉल क्लबसारखं आहे, जिथे एक स्टार खेळाडू असतो, पण तो संपूर्ण टीमचं प्रतिनिधित्व करतो. आणि गोजवाडी फाडीचा उल्लेखही महत्वाचा वाटतोय. या दोन नावांचा एकत्र उल्लेख म्हणजे काहीतरी मोठी स्पर्धा किंवा जुनं वैर असण्याचे संकेत आहेत का?
अगदी बरोबर पकडल्यात. जाणकार प्रेक्षकांसाठी ही दोन नावं एकत्र वाचणं म्हणजे एखाद्या मोठ्या सामन्याची घोषणाच आहे. जसं क्रिकेटमध्ये भारत पाकिस्तान सामना असतो, तसंच या स्थानिक शर्यतींमध्ये अशा फाड्यांमध्ये तीव्र स्पर्धा असते.
कदाचित गेल्या हंगामात या दोन गटांमध्ये चुरशीची लढत झाली असेल. त्यामुळे या नोटमधून आयोजक सांगत आहेत की गेल्या वर्षी जे अर्धवट राहिलं होतं ते या मैदानात पूर्ण होणार आहे.
वाव.
यात मोठे मोठे महारथी आणि नवीन चेहरे यांचाही उल्लेख आहे, जो या संघर्षाला आणखी एका नव्या पातळीवर घेऊन जातो.
म्हणजे जुने चॅम्पियन्स आणि त्यांना आव्हान देणारे नवीन स्पर्धक, यातून एक जबरदस्त नाट्य तयार होतं. पण या नाट्याचे खरे नायक तर बैल आहेत आणि त्यांची नावं तर त्याहूनही रंजक आहेत. राजा, शंभूराज, महाराष्ट्र केसरी, महाराज. ही नावं ऐकल्यावर हे प्राणी नसून कोणीतरी राजघराण्यातील सदस्य आहेत असं वाटतं.
केवळ ओळख म्हणून दिलेली नाहीयेत. या नावांमध्ये भावना, अपेक्षा आणि दरारा यांचं मिश्रण आहे. राजा किंवा महाराज हे नाव देऊन मालक त्या बैलाला कुटुंबातील सर्वोच्च स्थान देतो. तो त्याच्यासाठी फक्त एक प्राणी नाही, तर त्याच्या घराण्याची शान आहे. याउलट वेडा हे नाव पहा.
हो, ते नाव ऐकून मला हसू झालं. म्हणजे आपल्या टीममध्ये एक असा खेळाडू आहे ज्याच्यावर आपण पूर्ण विश्वास ठेवू शकत नाही, पण तोच आपल्याला कधीही मॅच जिंकून देऊ शकतो.
नेमका हाच अर्थ आहे. अशी नावं मुद्दाम ठेवली जातात. वेडा हे नाव ऐकताच प्रतिस्पर्ध्यांवर एक मानसिक दडपण येतं. हे नाव त्या बैलाच्या अनपेक्षित वेगाचं आणि जिद्दीचं प्रतीक आहे. तो नियमांच्या चौकटीत राहून पळत नाही, तो स्वतःच्या धुंदीत असतो, म्हणूनच तो वेडा. तो कधी उसळी मारेल, कधी प्रतिस्पर्ध्याला मागे टाकेल याचा अंदाज बांधणं कठीण असतं आणि ही अनिश्चितताच त्याला धोकादायक बनवते.
आणि यात वाजिद पठाणचा दिलशान असाही उल्लेख आहे. इथे मालकाचं नाव बैलाच्या नावाशी जोडलं गेलं आहे. यातून काय दिसतं?
यातून मालकाची ओळख आणि प्रतिष्ठा त्या बैलाच्या कामगिरीशी कशी जोडलेली आहे हे स्पष्ट होतं. ग्रामीण भागात अनेकदा लोक मालकाला त्याच्या नावाने नाही, तर त्याच्या बैलाच्या नावाने ओळखतात. अरे, तो बघ दिलशानचा मालक चाललाय, असं म्हटलं जातं. म्हणजे बैलाने कमावलेली प्रतिष्ठा थेट मालकाला मिळते.
अरे वा!
हे एक अतूट नातं आहे, जिथे दोघांची ओळख एकरूप होऊन जाते.
या यादीत एक वाक्य आहे जे मला खूप नाट्यमय वाटलं. बकासूर पळताना नाही दिसणार, पण बकासुराच्या दावणीचा महाराज सजून घाटात पाहायला मिळेल. हे एखाद्या चित्रपटातील संवादासारखं वाटतंय. बकासूर कोण आहे आणि त्याचा वारसा महाराज कसा चालवणार?
हे वाक्य या संपूर्ण नोटचं सार आहे. या एका वाक्यात भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ जोडलेला आहे. बकासूर हा नक्कीच एक दिग्गज, एक लेजंड बैल असणार, ज्याने मैदान गाजवलं असेल. तो आता कदाचित निवृत्त झालाय किंवा शर्यतीत भाग घेत नाहीये. त्याची अनुपस्थिती प्रेक्षकांना जाणवणार हे नक्की.
म्हणजे त्याची एक मोठी फॅन फॉलोईंग असणार. लोक त्याला पाहण्यासाठी आतुर असतील.
अंशातून किंवा त्याच प्रशिक्षणाच्या मुशीतून तयार झालाय. तो बकासूरचा वारसदार आहे. यातून महाराजवर अपेक्षांचं ओझंही आहे आणि त्याला बकासूरच्या नावाचा वारसाही मिळाला आहे.
प्रेक्षकांना सांगितलं जातंय की तुम्ही निराश होऊ नका, राजा जरी नसला तरी राजकुमार तयार आहे.
आणि सजून घाटात पाहायला मिळेल यातून केवळ शर्यत नाही, तर त्यामागच्या सोहळ्याचं चित्र उभं राहतं.
अगदी. शर्यत सुरू होण्याच्या आधीच तिथलं वातावरण एखाद्या जत्रेसारखं भारलेलं असतं. बैलांना सजवलं जातं, त्यांच्या शिंगांना रंग लावला जातो, गळ्यात घुंगरांच्या माळा, पाठीवर रंगीबेरंगी झुली, धुराळ, बैलांच्या घुंगरांचा आवाज आणि लोकांचा जल्लोष. ही फक्त शर्यत नसते, तर ती एक जिवंत परंपरा असते. सजून घाटात येणं म्हणजे त्या परंपरेचा मान राखणं.
इतक्या मोठ्या नावांना आणि महारथींना मैदानात उतरवण्यासाठी फक्त प्रतिष्ठा पुरेशी नसते. त्यांना खेचून आणतं ते म्हणजे बक्षिसांचं आकर्षण. पण इथे बक्षिसांची गोष्ट थोडी वेगळीच आहे. मी जेव्हा हे आकडे वाचले तेव्हा गोंधळून गेले.
हो, ते आकडेच असे आहेत.
नोटनुसार पहिलं बक्षीस आहे 11,000 रुपये, तिसरं आणि चौथा बक्षीस पण 11,000 रुपये आहे, पण दुसरं बक्षीस आहे तब्बल 50,000 रुपये. थांबा, हे काय आहे? माझ्याकडून वाचण्यात काही चूक होतीये का? दुसऱ्या क्रमांकाला पहिल्यापेक्षा जवळपास 5 पट जास्त रक्कम. हे पूर्णपणे अतार्किक आहे.
ही अतार्किक वाटणारी रचनाच आपल्याला ग्रामीण भागातील खेळांच्या अर्थशास्त्राबद्दल एक वेगळा आणि महत्त्वाचा दृष्टिकोन देते. पहिली शक्यता अर्थातच टायपिंगची चूक असू शकते, पण जर ही चूक नसेल तर यामागे एक विशिष्ट विचार आहे. या जगात प्रतिष्ठेचं मूल्य रोख रकमेपेक्षा खूप जास्त आहे.
म्हणजे सन्मान हा पैशांपेक्षा मोठा आहे?
नेमका तोच मुद्दा. विजेता ही पदवी मिळवणं, भडवडियाच्या मैदानाचा राजा म्हणून ओळखलं जाणं हेच खरं बक्षीस आहे. ते नाव पिढ्यानपिढ्या टिकतं. 50,000 रुपये आज आहेत, उद्या खर्च होऊन जातील, पण बारामती केसरी हे नाव कायमचं इतिहासात नोंदलं जातं. पहिलं बक्षीस 11,000 रुपये ही एक प्रतिकात्मक पारंपरिक रक्कम असू शकते.
मग दुसऱ्या बक्षिसाला एवढी मोठी रक्कम का?
हे स्पर्धेची चुरस वाढवण्याचे एक उत्तम तंत्र आहे. अनेकदा असं होतं की दोन तीन तगडे स्पर्धक सोडले तर बाकीचे स्पर्धक मागे राहतात. पण जेव्हा दुसऱ्या क्रमांकासाठी एवढी मोठी रक्कम ठेवली जाते, तेव्हा शेवटपर्यंत लढण्याची प्रेरणा टिकून राहते. प्रत्येकजण जीवाच्या आकांताने लढतो, कारण जरी पहिला क्रमांक हुकला तरी एक मोठं आर्थिक बक्षीस त्यांना मिळू शकतं.
अरे वा!
यातून स्पर्धा शेवटच्या क्षणापर्यंत रोमांचक राहते. आणि असंही असू शकतं की हे बक्षीस कोणत्या तरी मोठ्या प्रायोजकाने खास दुसऱ्या क्रमांकासाठी ठेवलेलं असेल, ज्यामुळे त्यांचीही प्रसिद्धी होते.
वाह! म्हणजे हे फक्त आकडे नाहीत, तर यामागे एक मानसशास्त्रीय आणि आर्थिक रणनीती दडलेली आहे. आता या नोट्सच्या भाषेकडे येऊया. मित्रांनो, भन्नाट अशा नवीन अपडेट्स लाईक करा, शेअर करा. ही भाषा खूपच अनौपचारिक आणि थेट आहे.
ही भाषाच या नोटचा खरा उद्देश स्पष्ट करते. ही कोणतीही अधिकृत बातमी किंवा जाहिरात नाहीये. हा एका कंटेंट क्रिएटरचा किंवा एका उत्साही चाहत्याचा त्याच्या फॉलोअर्ससोबतचा संवाद आहे.
भन्नाटसारखा शब्द वापरून तो आपला स्वतःचा उत्साह प्रेक्षकांपर्यंत पोचवतोय आणि त्यांना सांगतोय की तुम्ही जे पाहणार आहात ते सामान्य नाही, ते जबरदस्त असणार आहे.
आणि भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. ही शेवटची ओळ तर हेच सांगते की हा एका व्हिडिओ सिरीजचा भाग आहे.
बरोबर. ही नोट एका टीझरप्रमाणे काम करते. तिचा उद्देश केवळ माहिती देणे नाही, तर लोकांमध्ये उत्सुकता निर्माण करणे, चर्चा घडवून आणणे आणि त्यांना पुढील व्हिडिओची वाट पाहायला लावणे हा आहे. यातली संवादात्मक शैली या कार्यक्रमाभोवती एक ऑनलाईन समुदाय तयार करते.
हो, आणि लाईक करा, शेअर करा हे आवाहन त्या समुदायाला आणखी मोठं करण्याचं एक माध्यम आहे. आणि सूर्य साऱ्या शुभेच्छा या उल्लेखाचं काय?
हे त्या कंटेंट क्रिएटरचं नाव किंवा त्याच्या चॅनलचं नाव असू शकतं सूर्य. तो स्वतःला आणि त्याच्या प्रेक्षकांना शुभेच्छा देत आहे. यामुळे त्या माहितीला एक वैयक्तिक स्पर्श मिळतो. असं वाटतं की कुणीतरी आपल्या ओळखीचं, आपल्यातलाच एक जण आपल्याला ही माहिती देत आहे, ज्यामुळे त्यावरचा विश्वास वाढतो.
तर या एका छोट्याशा नोटमधून आपण कितीतरी गोष्टी उलगडल्या. बैलांना दिलेलं देवत्व, त्यांच्या नावामागची रणनीती, फाड्यांमधील जुनं वैर, प्रतिष्ठेचं अर्थकारण आणि सोशल मीडियाचा प्रभावी वापर. एखाद्या स्थानिक कार्यक्रमाचं विश्व किती गुंतागुंतीचं आणि सुनियोजित असू शकतं हे यातून दिसतं.
आणि यातून या खेळाच्या अघोषित नियमांबद्दलही विचार करायला वाव मिळतो. जसं की एका बाजूला बैलांना राजा, महाराज म्हणून देवत्व दिलं जातं, त्यांची पूजा केली जाते. पण दुसरीकडे शर्यत जिंकण्यासाठी त्यांच्यावर प्रचंड शारीरिक आणि मानसिक दबावही असतो. या परंपरेतील हा विरोधाभास कसा हाताळला जातो, हा एक मोठा प्रश्न आहे.
खरंच, त्यांच्या प्रशिक्षणाची पद्धत काय असेल, त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घेतली जात असेल, या सगळ्या गोष्टी या झगमगाटाच्या मागे दडलेल्या असतात.
नक्कीच. या नोटमध्ये एका विशिष्ट उपसंस्कृतीचं सार अचूकपणे टिपलं आहे. ही फक्त बैलांची शर्यत नाही, तर ही त्या भागातील लोकांच्या अस्मितेची, त्यांच्या मनोरंजनाची आणि त्यांच्या सामाजिक जीवनाची लढाई आहे. यात दडलेलं नाट्य, भावना आणि वेग हेच या खेळाला इतकं लोकप्रिय बनवतं.
खरंय. एका छोट्या माहितीच्या तुकड्यातून आपण या खेळाच्या आत्म्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला.
आणि या चर्चेच्या शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे. ही संपूर्ण नोट आणि आपलं संभाषण हे पुरुषप्रधान विश्वाभोवती फिरत आहे. वाजिद पठाणचा दिलशान, बकासूर, महाराज, मालक, आयोजक, सगळीकडे पुरुषांचाच उल्लेख आहे.
बरोबर. या पारंपरिक खेळात महिलांचा सहभाग कुठे आणि कसा असतो, हा प्रश्नच यातून निर्माण होतो.
त्या प्रशिक्षणात, मालकी हक्कात किंवा अगदी उत्साही प्रेक्षक म्हणून सहभागी असतात का? या स्रोतामध्ये याचा कोणताही उल्लेख नाही. ही शर्यत आणि त्याभोवतीचं विश्व पुरुषकेंद्री असल्याचं दिसतं.
पण प्रत्यक्षात चित्र वेगळं असू शकतं का? महिला पडद्यामागे महत्वाची भूमिका बजावत असतील का, जसे की बैलांची काळजी घेणं किंवा आर्थिक नियोजन करणं, किंवा त्या या परंपरेचा भाग कशा बनतात? या स्रोतामध्ये याची उत्तरं नाहीत आणि हाच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.